नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला कवठी चाफ्याचं कलम कसं बांधायचं आहे सोप्या पद्धतीने ते दाखवणार आहे. कवठी चाफ्याचं कलम बांधायलाही अत्यंत सोपं असतं आणि तसंच ते जगायलाही सोपं असतं. एकदम पावसाळ्याच्या सुरुवातीला जर ते बांधलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास न घेता त्याला मुळं फुटलेलं कलम आपल्याला लावायला मिळतं. ह्या इथे कवठी चाफ्याचं झाड आहे. याला कवठी चाफा असं का म्हणत असावे तर ह्याचं फूल साधारण कवठासारखं म्हणजे अंड्यासारखं गोल फूल येतं याला, कारण त्याच्या पूर्ण पाकळ्या आणि त्याचा कळा हा एखाद्या अंड्यासारखा असतो, एखाद्या पक्षाच्या किंवा सापाच्या अंड्यासारखा असा गोल एक कळा त्याला येतो आणि त्यामुळे त्याला कदाचित हे नाव पडलेलं असावं. आणि ह्याचं फूल आहे जे ते पूर्णतः असं फुलत नाही, कवठासारखंच असं गोलच्या गोल ते फुलून राहतं आणि ह्याला सुंदर सुगंध असतो. संध्याकाळी फुलणारं फुल आहे, जी सकाळी फुलं फुलतात आपल्याकडे, तर हे संध्याकाळी जी फुलं फुलतात त्याच्या कॅटेगरीतलं हे आहे. संध्याकाळी हे फुलायला सुरुवात होतं, साधारणपणे 7-7:30च्या दरम्यान हे फुल चांगल्यापैकी फुललेलं असतं आणि त्यावेळेला त्याचा वास काही वेगळाच असतो सुंदर, कारण सकाळी त्याचा वास तुम्ही घ्यायला गेला तर तो वेगळा वास असतो त्याला आणि तुम्ही संध्याकाळी ज्यावेळेला वास घेता त्यावेळेला तो अतिशय सुंदर वास असतो. त्यामुळे संध्याकाळी फुलणाऱ्या फुलांच्या कॅटेगरीतलं झाड आहे. हे गुटी प्रकारचं कलम आहे. गुटी कलम म्हणून ज्याला आपण म्हणतो त्याप्रमाणे हे मातीने बांधायचं आहे. ह्याच्यामध्ये मी जी माती लागणार आहे बांधण्यासाठी ह्याला तांबडी माती किंवा बुरमाची माती ज्याला म्हणतो किंवा मुरमाची माती काही ठिकाणी म्हणतात, तर त्या पद्धतीची माती आपल्याला लागणार आहे. आणि हे जे शेवाळ आहे जे पावसाळ्यामध्ये रुजतं, संपूर्ण धक्क्याला वगैरे शेवाळ हे रुजलेलं असतं, तर हे त्याच्याबरोबर मी थोडंसं बांधणार आहे, कारण हे पाणी खेचून ठेवण्याची क्षमता ह्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यासाठी मी हे बांधणार आहे ह्या मातीसोबत थोडं कालवून, कारण ह्याच्यामध्ये पाणी पकडून ठेवण्याची क्षमता असल्यामुळे एखाद्या वेळेला जर आपण त्याला पाणी घातलं नाही किंवा पाऊस आला नाही तर ते जे भिजेल कलम ज्यावेळेला पाणी पडेल त्यावेळेला हे शेवाळ त्याची पाणी धरून ठेवेल त्याच्यासाठी आणि त्याला मुळं फुटण्यासाठी, लवकर मुळं फुटण्यासाठी त्याला मदत होईल. शिवाय मी इथे कॉटनचा फडका घेतलाय बांधण्यासाठी, जेणेकरून ह्याच्यामध्ये पाणी पकडून ठेवण्याची क्षमता जास्ती असेल म्हणून मी हे कॉटनचं फडकं घेतलाय. तुम्ही इथे कॉटनचं फडकं घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे बारदान असतं जे आपण पायाखाली घालायला तरट किंवा बारदान वापरतो, तर तुम्ही बारदानाचे एवढ्या आकाराचे तुकडे करूनही घेऊ शकता. ज्याच्यामध्ये आपण ही माती बांधणार आहोत त्याच्यासाठी लागणारा हा फडका आहे. कटर लागणार आहे तुम्हाला साल काढण्यासाठी. आणि मी आज पाऊस नसल्यामुळे पाणी घालण्यासाठी पाणी आणलंय, अन्यथा तुम्ही पावसाळ्यात कलम बांधलं तर तुम्हाला पाणी घालण्याची गरज लागत नाही, पाणी आपोआप पडूनच तुमचं कलम जगून जातं झाडावरती. या इथे तुम्ही बघा, ही फांदी जी आहे तर ती हिरव्या कलरची फांदी आहे, पूर्ण पोपटी कलरची, हिरव्या कलरची, जेणेकरून ही सुद्धा फांदी साईडची बघितलात तर तुम्ही ही फांदी साईडची बघितलात तर ही जून फांदी आहे. इथे हिचा जो खोडाचा जो रंग आहे आणि जे जाड थिकनेसपणा याचा तो जाड आहे आणि ही थोडी नाजूक फांदी आहे. तर कधीही कलम भरताना नाजूक फांदीचा जास्ती करून वापर करा. ह्याच्यापेक्षा जास्ती लवकर ह्याला मुळं फुटतील, ह्या फांदीला, हिला सुद्धा फुटतील पण ह्याच्यापेक्षा पर्यायाने जास्ती लवकर ह्याला फुटतील. त्यामुळे अशा फांदीचा वापर करा. कोवळ्या थोड्या फांदीचा ह्या वापर करायचा आहे आपण. या इथे अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे कटरनी आणि साधारणपणे इतक्या अंतरावर एक साधारण मला वाटतं हे 1 ते 1.5 इंच अंतर असेल, एवढ्या अंतरावरती आपण परत दुसरा कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथून आपण या नखाने आपल्या ह्याची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, पूर्ण अशा पद्धतीची साल आपण इथे काढून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही तुम्ही घरी कलम हे करू शकता आणि छानपैकी कलम जगू शकतं. आता ह्याच्यानंतर आपण ह्याला माती बांधणार आहोत आणि थोडंसं शेवाळ त्याच्यामध्ये कालवून ह्याच्यावरती आपण त्याला असा गट्टू बांधणार आहोत पूर्ण मातीचा. ह्याच्यामध्ये मी आता शेवाळ कालवून घेतलंय आणि ह्याचा असा मी गोळा करून घेते आहे. या मातीमध्ये जे दगड असतील, जाडसर खडे असतील तर तुम्ही ते आवर्जून काढून टाका. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की या खड्यांमुळे पाणी ज्या वेळेला नसतं त्यावेळेला हे खडे झटकन वाळतात आणि कलमाला मग पाणी मिळत नाही. त्यामुळे ही माती जितकी मऊ आणि प्लेन करून घेता येईल तितकं कलम जगायला मदत होईल. अशा पद्धतीने आपण इथे ही माती बांधणार आहोत. लाल माती प्लस शेवाळ असं घेतलेलं आहे. ते अशी ह्याची गुटी करून आपण ह्याच्यावरती घट्टपणाने बांधायची आहे. गरगर अशी फिरता कामा नाही ती, अशा पद्धतीने बांधा की ह्याच्यामध्ये गॅप राहणार नाही किंवा ह्याच्यामध्ये थोडीशी अशी हवा पकडणार नाही, एअर पकडणार नाही ह्याच्यात. अशा पद्धतीने पूर्ण दाबून दाबून चांगली घट्ट माती ह्याला बांधा. यावरती आपण आता हे फडकं जे मी आणलं होतं बांधायला, कलम बांधण्यासाठी, ते मी ह्याला असं लपेटून घेते आहे आणि ते खूप घट्ट लपेटून घ्यायचं आहे चांगलं. या इथे बघा, आपण एखादी जखम जशी बांधतो आपण त्या पद्धतीनेच हे असं लपेटून घ्यायचं आहे फडकं पूर्ण आणि घट्ट त्याला दाबून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी, खालती आणि ह्या बाजूला वरच्या बाजूला, असं दोन्ही बाजूंनी घट्ट दाबून घ्यायचं आहे आणि थोडीशी माती ह्याची अशी वरच्या बाजूला लोटायची आहे.
या इथे आता फडक्याच्याच नॉटनी याला घट्ट बांधायचं आहे, जेणेकरून फडका वापरण्याचं मुख्य कारण असं आहे की सगळीकडे हे कॉटन वापरल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी जास्तीत जास्त जेवढं राहील तेवढं तुमचं हे कलम पटकन जगण्याचे चान्सेस वाढतील आणि 100% ही कलमं जगतातच कवठी चाफ्याची. शक्यतो करून पावसाळ्यात बांधलात तर ही कलमं कधी मरत नाहीत, ह्याला पटकन मुळं फुटतात. हा जो कवठी चाफ्याचा व्हिडिओ बनवतोय आपण तर त्याला वेळ लागणार आहे. हे आज कलम बांधलं आणि उद्या मुळं फुटली असं काही होणार नाहीये. त्यामुळे त्याच्यामध्ये जो जाणारा मधला वेळ आहे तर त्याला पाणी वगैरे घालून ते जगण्यासाठी जो कालखंड लागेल त्याची मशागत करून आम्ही तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मुळं फुटल्यानंतर कशी कलम कसं दिसतंय आणि ते लावायचंय कसं, नंतर त्याला कट करायचं झाडावरून आणि त्याचे मशागत कशी करायची आणि कसं लावायचं ह्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे कलम मी तुम्हाला बांधून दाखवलं होतं, गुटी कलम. तर हे कवठी चाफ्यावर बांधलेलं कलम आहे आणि ह्याला जवळजवळ 15 दिवस बांधून झालेत. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेला की माझं नशीब चांगलं आहे की अजून पावसाळा आहे शिल्लक आणि बऱ्यापैकी पाऊस इकडे पडतोय कोकणात, त्यामुळे ह्याला आपोआपच मुळं फुटतील, पाणी वेगळं घालावं लागलेलं नाही आहे आम्हाला. आणि ह्याला छानपैकी मुळं इथे फुटलेली आहेत. आपण आता हे सोडून बघूया की किती प्रमाणात ह्याला मुळं आले. तर आपल्याला हे बघायला मिळेल आता की किती छान मुळं ह्याला आलेली असतात आणि अगदी सोप्या पद्धतीने बांधता येणारं हे कलम आहे. तुम्ही असं जर झाड तुमच्या घरी असेल तर ते बांधू शकता किंवा कुठे मित्रमंडळींकडे असेल तरी तुम्ही त्याच्यावर कलम बांधून तुमच्या घरी आणून ते लावू शकता. आणि याची सोपी पद्धत आहे एकदम बांधण्याची, मी तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. हे आता सोडताना अत्यंत नाजूक प्रकारे मी सोडून दाखवते. मुळं फुटलेली दाखवण्यासाठी ॲक्च्युली आपण हा फडका सोडतोय, नाहीतर हा फडका सोडण्याचं काही कारणच नाहीये. हे जर पुढे जाऊन असंच कलम ठेवलं तर हा फडका सुद्धा कॉटनचा असल्यामुळे किंवा बारदानाचा घ्या सांगितलाय मी, तर तो फडका आपोआपच असा कुसून जातो नंतर ह्याच्यामध्ये आणि तो मातीला मिळून जातो, त्याला काय वेगळं काढण्याची गरज नसते. हे इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर प्रकारे याला मुळं फुटलेत. अशी माती ह्याच्यावर आपण घट्ट बांधली होती आणि ही माती ओली आहे पूर्ण आता आणि पावसामुळे ती आपोआपच ओली होत आहे सारखी सारखी आणि ह्याला इथे ह्या ब्रँचला इथे सुंदर मुळं फुटलेली आहेत. या इथे जी मुळं फुटलेली दिसत आहेत, तर आपण इथे जी फडका बांधला होता वरती किंवा कॉटन बांधतोय किंवा आपण बारदानाचा कपडा बांधा मी सांगितलंय, तर तो अशासाठी आहे की आता पावसाळ्यानंतर ह्याला जी इथे छोटी मुळं फुटलेली तुम्हाला दिसत आहेत ती 15 दिवसात चांगल्यापैकी इथे पाऊस असल्यामुळे फुटलेत.
आणि आता त्याच्यानंतर असं होतं की ज्यावेळी पावसाळा जातो निघून, म्हणजे संपून जातो पावसाळा, त्यावेळेला जर आपल्याला वेळ मिळाला नाही तर हे कलम आपण जर कट केलं नाही तर मग या कलमाला पाणी कसं मिळणार? तर त्याच्यामध्ये त्यासाठी आपण माती जी बांधलेली आहे तर ही मुळं इथून खालती जातात पूर्ण आणि ह्या मातीमध्ये शिरतात ती आणि ह्या पाणी इथून त्यांना पाण्याचा चांगल्यापैकी पुरवठा होतो. आणि मग मी कॉटनचे वरती बांधला होता, हा जो कॉटन फडका मी वर बांधला होता, तर मग ह्या कॉटनमधून ती पूर्ण फाडून हे कॉटन पूर्ण मऊ होऊन जातं पावसामुळे आणि त्या कॉटनमधून सुद्धा ती बाहेर येतात पूर्ण मोठी होऊन. तर शक्यतो करून जेव्हा पावसाळा शिल्लक आहे अजून त्यावेळेला कलम जगलेलं लक्षात आलं तुमच्या की वेळेवर ते कट करा आणि वेळेवरच लावा, कारण पावसाळ्यानंतर लावलं की उन्हाचा एक प्रकार चालू होतो नंतरला आणि त्याच्यामध्ये हवेमध्ये एक गरमावा निर्माण होतो. तर त्यावेळेला पाणी कदाचित कमी पडलं तर मग चांगलं जगलेलं कलम आपलं मरून जातं. त्यासाठी आपण हे शक्यतो करून आत्ता पावसाळा अजून शिल्लक आहे त्याच वेळेला कापून हे लावलं तर ह्याचा 100% रिझल्ट आहे, हे कलम सुंदर जगतं. ही कलमं आपण आता कापून घेतलेत, तर ही आता आपल्याला लावायची आहेत. आपण पिशवीत पण भरू शकतो किंवा आपल्याकडे जर असा प्लास्टिकचा वगैरे डब्बा असेल तर आपण त्याला अशा प्रकारे कट करून टाकला वरून तरी पण याच्यामध्ये खूप माती राहते, याच्यामध्ये पण आपण तात्पुरत्या स्वरूपात लावू शकतो. त्याला माती खूप लागेल. जर तुम्हाला वाटत असेल की कुंडीत तुमच्या फुलं यावी कवठी चाफ्याची तर तुम्हाला कुंडी खूप मोठी घ्यावी लागेल, कारण त्याला माती खूप लागते. त्यामुळे तुम्ही नंतरच्या वेळेला मोठ्या कुंडीत लावू शकता. तात्पुरतं तुम्ही पावसाळा आहे तर तात्पुरती तुम्ही मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीत किंवा ह्याच्यात लावू शकता. या इथे जे तुम्हाला छोटे छोटे प्राणी दिसत आहेत पांढरेवाले, तर हे घोणीची पिल्लं आहेत. ही इथे मी माती काढते आहे आता भरण्यासाठी कलम, तर ह्याच्यामध्ये ही आपल्याला दिसत आहेत घोणीची पिल्लं. ही छोटी छोटी सगळी घोणीची पिल्लं आहेत. हे बघा किती प्रमाणात आहेत बघा. या अशा प्रकारचे कोकणात खूप सारे जीव या जमिनीत आहेत, पण आम्ही त्यांना काही त्रास देत नाही, कारण ते पण आपल्या संपूर्ण जीवनातला एक अविभाज्य घटक आहेत. त्यामुळे त्यांना पण जगायलाच हवं ना ह्याच्यासाठी, तर त्यांना आम्ही हे वाचवतो. आम्ही असे प्राणी आम्हाला मिळाले या मातीत काही काम करताना तर आम्ही त्यांना काढून परत होते तिथे ठेवतो. या इथे जी दिसते आहे तिथे पिल्लांची आई आहे. बघू शकताय तुम्ही किती छान आहे ग्लेझिंग अंगावरती. फक्त थोडीशी विषारी आहे, चावली तर सुस्त, पायाला वगैरे जर जोराची चावली तर आपल्या पायाला किंवा जिथे चावेल तिथे सूज येते.
या प्रकारे आपण आता इथे पिशवीमध्ये माती भरली आहे आणि ह्याच्यामध्ये हे कलम आपण आता लावून घेतलंय. चांगल्यापैकी आमच्याकडे इथे कंपोस्टची माती असते अशा प्रकारची, तर ती आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो आणि लावू शकतो. पावसाळ्यामध्ये ह्याला पूर्ण पावसात ठेवलं तरी पण चालतंय, काही प्रॉब्लेम नाही आहे. किंवा थोडा पाऊस जिथे पडेल अशा ठिकाणी हे कलम आपण ठेवायचं आहे, जेणेकरून आपण आता छोटी जी मुळं बघितलेली आहेत ती मोठी होतील आणि हे कलम जगायला पटकन मदत होईल. हलक्या हाताने आपल्याला इथे पिशवी अशी ठोकून घ्यायची, त्याची पाण्याचा निचरा व्हावा यासाठी साईडने त्याला आपण होल पाडलेले आहेत पिशवीला आणि हे कलम अशा प्रकारे आता इथे आपण लावलेलं आहे. कवठी चाफ्याचं हे कलम करत असताना आपण त्याचं साल काढलं होतं, म्हणजे खरं तर ती फांदी मरेल असं आपल्याला वाटतं, पण तसं न होता निसर्ग चक्राने पावसाने त्याला मुळं फोडलेली आहेत. त्याने आपलं पुन्हा लाईफ नवीन निर्माण करण्यासाठीचे सर्व प्रयत्न करून त्याला मुळं फोडलेत. तर आपलं काम निसर्गाने चोख बजावलं आहे. अशाच प्रकारचं काम आपण पण चांगलं करूया की आपली धरती कशी टिकेल, आपल्याकडून कशी मदत होईल निसर्ग वाचवायला, यासाठी आपण प्रयत्न करूया. वेगवेगळी झाडं अशा प्रकारे जगवून आपण लावूया आणि वेगवेगळ्या सुगंधित फुलांचा आपण आनंद घेऊया. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.